तुमचा सत्कार, कारण किती लवकर येऊन बसल्या तुम्ही. सर्व बहिणींना जय गुरु, जय सेवालाल बाबा की, बोल जगदंबा माता की जय. जय जय हे जगत. नवरात्राचा कार्यक्रमच महिलांची जागृती व्हावी या करताय बाबू. जय जय हे जगदंबे माता,
जय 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 जगदंबे माता.
द्वार तुम्हारे जो भी. अरे आमच्या माय माऊल्या, तुम्ही लोक नसते दोघं विठोबा रुक्मिणी, त्या सेवालाल बाबा जन्मास आले नसते बाबा, वसंतराव नाईक जन्मास आले नसते. हे सर्व महामानव, बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, सावित्री, जिजाबाई, अहिल्या, रमाबाई, भीमाबाई. तुमच्या गावाशी माझं नातं आहे. डोलारी देवी, बंजारा समाजाची माझं नातं आहे, कारण तुम्ही मंडळीनं एक बंजारा मला दिला, त्याचं नाव पंकज पाल, पंकज पाल महाराज राठोड, ज्याचं सेवेचं कार्य पुसदमध्ये आहे. तुमच्या गावी कार्यक्रम घेतला होता. मी आयोजकांना धन्यवाद देतो. जसा माझा कार्यक्रम सेवा ग्रुपनं ठेवला, पंकज पाल महाराजचं कीर्तन प्रकाश भाऊ राठोड तिवरी आमल्याचे त्यांनी ठेवला होता. मी धन्यवाद देतो. इथं गुरुदेव सेवा मंडळाचे नामदेवराव जाधव आलेले आहेत. तुकडोजी महाराजाचा विचार आता माझ्याकडे ग्रामगीता आहे, गोरमाटी भाषेमध्ये आहे. म्हणजे तुकडोजी महाराजाची ग्रामगीता हे कोण्या देवाच्या बद्दल नाही, गावाबद्दल आहे. आपलं गाव आदर्श करा, गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवा. आपण मंदिर स्वच्छ करतो आणि घराच्या बाहेर घाण राहते. म्हणून सेवालाल बाबाचं नावच आहे, तूने सेवाहीन किया है, सुंदर दिखता है तो क्या है.
क्या है तो क्या है, तूने सेवा ही तो किया है.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लिहितात, आई तुम्ही जर सेवा करत नाही तर तुमची भक्ती काही कामाची नाही. तुमचं जर गावातल्या शाळेवर लक्ष नाही तर तुम्ही गावकरी पैदा होऊन फायदा नाही. कुत्र्या मांजऱ्यासारखं जगात काही फायदा आहे काय? शाळेकडे गाववाल्याचं लक्ष नाही. खरं गावातलं मंदिर आहे शाळा जिल्हा परिषदची, तिथं महिला पुरुषांनी हप्त्यातून एक दिवस तरी जा, काय कंडिशन आहे. आणि तोच भक्ती मार्ग आहे शिक्षणाचा. तुमच्या गावातलं एक दादा मुंबईमध्ये आहे, मुंबईमध्ये आहेत रमेशजी टुनगर, टाळ्या वाजवा. दुसरे आहेत कॉन्ट्रॅक्टर बिल्डर दारासिंग भाऊ कडेल, आणि कोणी अधिकारी आहेत आमचे जानुसिंग बाबा पुजारी आहेत, संत मायबाप आहेत. मला आवडलं, आपल्याच जातीचा पुजारी पाहिजे, नाही तर आपण इतके बेअक्कल लोक झाले. काही काही मंदिर हे बांधतील, मूर्त्याची वर्गणी हे करतील, आणि पुजारी वेगळीच क्वालिटी. तो आपल्या घरी जेवत नाही, आपल्या बायकोले हात लावणं म्हणजे त्याला वाटते गलिच्छ लोक आहेत, हे शूद्र आहेत, आपल्याला हलकट समजतात. मग आपण काय तेली, कुणबी, माळी, धनगर, चांबार, बौद्ध, आपण काय मायच्या पोटात 6 महिने राहिलो? आणि जे स्वतःले उच्च समजतात यायच्या मायनं काय 3 महिन्याचा ओव्हरटाईम घेतला काय? अरे आम्ही सर्वे 9 महिने 9 दिवसातले आहोत, आम्ही सर्वे माणसं आहोत. सेवालाल बाबाने आम्हाला संदेश दिला. मी म्हणून पुजारी बाबांना, जानुसिंग बाबांना, जानुजी महाराज आता जे आहेत हल्ली जानुजी बाबा, त्यांचे परिवारातले अजून दुसरे महाराज आहेत, मला काय नाव, रघुनाथ महाराज. 2 महाराजाचं दर्शन करून आलो, देवाघरी निघून गेले. बाबू हे आपल्याला आवडते. आपण काय करतो, स्वतःची अक्कलच वापरली नाही. म्हणून तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, सेवालाल बाबाले जन्म घ्यावा लागला. जिंदा रहने के लिए तेरी कसम,
एक मुलाकात जरूरी है सनम,
गजानन भाऊचा आवाज बाई सारखा आहे. लय लोकायले वाटते महाराजनं बाई आणली काय, बाई ठेवली काय म्हणतात, कारण महाराज लोक लय बदमाश राहतात. त्याले स्वतःची बायको चांगली नाही दिसत, दुसऱ्याच्याच चांगल्या दिसतात. तुमच्या दिग्रस जवळची घटना आहे ना, एका महाराजाले ज्याच्या घरी जेवला त्याच्याच पोरीवर लाईन मारली हरामखोरानं. तो मारल्या गेला, नाव नाही घेत मी, त्या गावाचे नावही मालूम आहे. आणि मा कळता महाराज होता तो. पाप भरते ना बाबू, म्हणून आम्हाला महाराज पाहिजात सेवालाल बाबा. गाईवर प्रेम करा, प्राणी मात्रावर प्रेम करा. अरे राज्य माता गाय आहे, गाय हमारी माता है, राज्य माता गाय, तर आपला बैलही राज्य बाप आहे. सर्व प्राणी मात्रावर प्रेम करा. तथागत भगवान बुद्धांनी सांगितलं, पाणाती पाहता वेरमणी शिक्का पदंग समाधियामी. अरे आम्हाला या महापुरुषाच्या विचाराची गरज काय? आम्हाला देवी मातेच्या दरबारात 5 दिवस राहून या नवरात्रामध्ये आपलं काही वाईट व्यसन सुटलं पाहिजे. नाही तर आम्ही मंदिरातच बिड्या पिऊन राहिलो. काय तर आम्हाला 5 दिवस उपास आहे आणि इकडे बिड्या फुकणं सुरू, तंबाखूले चुना लावणं सुरू, कोण पाहिलं नाही पाहिजे, अंदर दाबणं सुरू. काय फायदा बाबू, नाटक आहेत ना. लोकाईले सोंग दाखवू नका. आता म्या सेवालाल बाबाचा संदेश ऐकला, वाचला, फोटो तिथं फोटोवर लिहिलं होतं, तुम्ही आता 1000 देवाच्या मागे लागू नका, आपला एकच देव आहे सेवालाल बाया. आपल्याला त्यांनी रस्ता दिला. या महाराज लोकांना माणसापिछे देव पैदा केला, याचा देव त्याचा देव, आणि 33 कोटीवर नेऊन ठेवला. निरे जन्मभर मंदिरच बांधत बसा, याचं मंदिर त्याचं मंदिर त्याचं मंदिर त्याचं मंदिर, आणि शाळेतले गुरुजी कमी. आता तुम्ही सांगा, मला अटॅकचं ऑपरेशन झालं आता 16 तारीखले अमरावतीले अच्युत बाबा हॉस्पिटलमध्ये 3 ब्लॉकेज होते मले. मला जीव घबराय, मला मालूम होतं माई बायको अटॅकनं गेली.
मला भाऊ लखव्याच्या अटॅकनं गेला. मग माय लक्षात आलं की आता हे आपलं काही खरं नाही. जीव घबरावते तर मी चेकअप केलं. पैसे कुठं खर्च करा, आपल्या म्हाताऱ्या मायचा जीव घबरावते ना, डॉक्टर जोड चेकअप करा. शुगर आहे, बीपी आहे. आपण जर जगदंबा मातेला मानतो ना, आपण जर हिंगलाज देवीला मातेला मानतो ना, तर आपल्यामध्ये सेवालाल बाबा जो संदेश देतात तसं वागा. आपल्या मायबापाकडे लक्ष द्या, आपल्या पत्नीकडे लक्ष द्या, आपल्या बहिणीकडे लक्ष द्या, आपल्या गावातल्या कोणी माय माऊलीकडे त्या इज्जतनं लक्ष ठेवा. आणि त्याचं नाव आहे भक्ती. नाही तर काही लोकांना वाटते बा 9 दिवस आम्ही उपास धरतो म्हणजे काय तीर मारले काय तुया? अण्णा हजारे साहेब उपास धरून राहिले, जरांगे साहेब उपोषण धरतात उपास. मग या 5 दिवस आता मंदिरात मी काही भक्त मंडळीच्या पाया लागलो. मग या 9 दिवसामध्ये, या 5 दिवसामध्ये आम्ही बदललो पाहिजे, आपण आपल्याला धुतलं पाहिजे. आणि मग हिंगलाज माता तुम्हाला पावत की आई उदोग
उदोगंबाई तुझा उदोग
उदो उदोग जगदंबा माई, उदो उदोग तुळजा माई.
उदो उदो जगदंबाई उदो उदो तुळजाई उदो उदो रेणुका माई उदो उदो दुर्गे माई आई उदो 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 अंबाई.
आवाज काय का आ रहा है, अभी तक नहीं था. हे जगदंबे मा भवानी
सुखी करिया देशाला,
सुखी करिया,
सुखी करिया देशाला, धनधान्याची रास पडूने, सुखी करिया भक्ताला, सुखी करिया भक्ताला, तुझा दास ग, तुझा सेवक, सेवक अंबाई तुझा उदोग आई उदोग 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 अंबाई तुझा उदोग
इसका आवाज बनाना ये जमा नहीं. निपटतो आता. उदो उदो ग देवी बाई, उदो उदो ग हिंगलाजी.
उदो उदो आई उदो उदो जगदंबा माई उदो उदो सावित्री.